ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 12. विधी शिकून घेतले. त्यांनी सावखेड येथील पुरोहितशाहीचे वर्चस्व झुगारून स्वतः पुरोहित झाले. आजही या गावात ब्राह्मण पुरोहित वर्ज्य आहे. भाऊराव पाटील यांनी मावसगव्हाण शेजारील लामगव्हाण, धूपखेडा, लोहगाव येथे असंख्य सत्यशोधकी विवाह लावले. अनेक सत्यशोधकी विद्यार्थी तयार केलेत. गावात खाजगी शाळा सुरू करून विद्यार्थ्यांना शिकविले. तसेच आपल्या मुलांना सत्यशोधक मताचे केले. भाऊराव पाटलांचे नातू आणि पणतूही आज सत्यशोधक आहेत. खऱ्या अर्थानं शास्त्री महाधट हे मावसगव्हाणचे सत्यशोधक गुरु होत. 5 पिढ्यांपासून सत्यशोधक असलेल्या मावसगव्हाणचा मात्र कुठलाही उल्लेख सत्यशोधक दस्तऐवजात उपलब्ध नाही. असो. कडवे सत्यशोधक भाऊराव रामजी जाधव यांचे 17 नोव्हेंबर 1985 रोजी निधन झाले. संदर्भ रमेशराव जनार्दनराव जाधव, मौजे मावसगव्हाण, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, दिनांक 29/10/2011 यांची मुलाखत. जाधव PG. सत्यशोधक शाहीर जाधव पांडुरंग गेनू उर्फ पांडुरंग पैलवान हे मौजे भक्तवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक होत. इसवी सन 1951च्या सातारा जिल्हा सत्यशोधक परिषदेत त्यांनी सत्यशोधक लेखक जे. बी. लाहिगुडे लिखित एक छोटे प्रहसन सादर केले होते. शाहीर पांडुरंग पैलवानांनी पुढे जे. बी. लाहिगुडे यांच्या ज्ञानबाची मेख या लोकनाट्याचा पाडळी येथे प्रयोग करून प्रेक्षकांची वाहवाह मिळवली होती.